नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे मस्त अशी क्रीमी टेक्स्चर असणारी थंडगार लस्सी बघणार आहोत. अगदी घरच्या घरी साहित्यामध्ये मस्त अशी छान अशी क्रीमी टेक्स्चर असणारी ही लस्सी आज आपण इथे बनवत आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे लस्सी बनवण्यासाठी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. ही साखर मी चार चम्मच घेतलेली आहे. दही घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम आणि अशा प्रकारे लांब आकाराचं भांडं घेतलेलं आहे लस्सी बनवण्यासाठी. तर हे जे दही आहे ते ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दही घेताना घट्टसरच दही घ्यायचं आहे, त्यामुळे आपली लस्सी मस्त अशी दाटसर बनते आणि टेक्स्चर देखील आपल्या लस्सीला छान असं क्रीमी येतं. तर हे सर्व दही मी ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाही. तुम्हाला जर थंड ह हवं असेल तर अगदी चार ते पाच आईस क्यूब टाकायचे आहेत. आणि इथे मी चार चमचे पिठी साखर घेतलेली आहे, ती सर्व मी टाकून देणार आहे. अडीचशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम दह्यासाठी चार चमचे पिठी साखर हे प्रमाण योग्य आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर किंवा कमी गोड आवडत असेल तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही सर्व जी पिठी साखर आहे ती मी ह्या दह्यामध्ये टाकलेली आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाही, कारण आपण आईस क्यूब टाकलेले आहेत, त्याचं थोडंसं पाणी सुटलं जातं. आता एखाद्या रवीच्या किंवा विक्सच्या साह्याने हे सर्व व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही फेटणार तेवढी लस्सी आपली मस्त अशी क्रीमी बनणार आहे. कमीत कमी पाच ते सात मिनटं हे मी फेटून घेतलेलं आहे आणि इथे मी तुम्हाला कन्सिस्टन्सी देखील दाखवणार आहे लस्सीची. तर इथे अशा प्रकारे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. जास्त पातळ करायची नाही, कारण लस्सी आपली थोडीशी घट्टसरच असते. आता ही लस्सी ग्लासमध्ये मी सर्व करत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यावर तुम्ही ड्रायफ्रूट देखील टाकू शकता किंवा याच्यावरती तुम्ही केशरच्या काड्या देखील टाकू शकता. तर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकून छान असं हे गार्निश करून घेतलेलं आहे. तर मस्त अशी उन्हाळ्यामध्ये छान अशी थंडगार लस्सी पिण्याची मज्जाच वेगळी असते. कमीत कमी वेळामध्ये मस्त अशी क्रीमी टेक्स्चर असणारी लस्सी आपली इथे तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत.